शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, malkapur road, Buldhana.
पुरात वाहून गेलेल्या पती-पत्नीचे मृतदेह सापडले. malkapur तालुक्यातील हिंगणा काझीजवळील नदीत घडली घटना. नदी ओलांडताना पाण्यात वाहून जात असलेल्या पत्नीला वाचवताना पतीचाही मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना malkapur तालुक्यात उघडकीस आली आहे. सुभाष ब्रह्मा शिंदे वय वर्षे पंचावन्न असे मृतक पतीचे तर सौ विमल सुभाष शिंदे वय वर्षे पन्नास असे पत्नीचे नाव असून ते malkapur तालुक्यातील देवधाबा येथील रहिवासी होते. नऊ जुलै रोजी दुपारी विमलबाई देवधाबा येथून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या हिंगणा काझी येथे गेल्या होत्या. दरम्यान पती सुभाष शिंदे हे सायंकाळी पत्नी विमलबाईला आणण्यासाठी मोटरसायकलने हिंगणा काझी येथे जात असताना हिंगणा काझी गावाजवळ असलेल्या व्याघ्रा नदीला पूर आल्याने त्यांनी मोटरसायकल नदीकाठी ठेवली व ते नदीच्या पलीकडील काठावर असलेल्या विमलबाईला घ्यायला नदीतून जात असताना पत्नी विमलबाई पुराच्या पाण्यात वाहून जात असल्याचे त्यांना दिसले. त्यामुळे त्यांनी पुरात उडी घेऊन पत्नीला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र ते अपयशी ठरले व या प्रयत्नात सुभाष शिंदे हेही पुरात वाहून गेले. यावेळी घटनास्थळी हजर असलेल्या काही गावकऱ्यांनी धाडस करीत पुराच्या पाण्यात उड्या घेतल्या व शेख कलीम यांनी विमलबाई यांना बाहेर काढले, पण तोपर्यंत त्यांची प्राणज्योत मालवली होती. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच malkapur ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी, महसूल विभागाचे कर्मचारी, आपत्ती बचाव पथक, तलाठी, मंडळ अधिकारीही घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी रात्री उशिरापर्यंत पुरात वाहून गेलेल्या सुभाष शिंदे यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र ते सापडले नाहीत. दरम्यान पुरात वाहून गेलेल्या सुभाष शिंदे यांचा मृतदेह दहा जुलै रोजी घटनास्थळापासून तब्बल दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या निंबोळी गावानजीक आढळून आला असून पोलिसांनी पंचनामा करून सुभाष शिंदे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी malkapur येथे पाठवला आहे.